जाणते अजाणतेपणी गुन्हा घडल्याची ते शिक्षा भोगतात. कळंबा कारागृहात असलेल्या कैद्यांना सण उत्सव घरच्यांबरोबर साजरा करता येत नाही. अशा परिस्थितीत भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊन आणि रोटरॅक्ट क्लबच्या वतीनं यंदाही बंदीजनांसाठी रक्षाबंधन उपक्रम राबवला गेला. कळंबा कारागृहातील कैद्यांना राखीचा धागा बांधून त्यांच्यातील हळव्या मनाला आधार दिला. शिवाय कारागृहाच्या ग्रंथालयासाठी पुस्तकं भेट देण्यात आली. Kolhapur आतील कळंबा कारागृहात 1000पेक्षा अधिक बंदीजन शिक्षा भोगतायत. कळत नकळत घडलेल्या गुन्ह्यांबद्दल त्यांना पश्चाताप होतोय, पण न्यायालयानं सुनावलेली शिक्षा भोगणं आवश्यक आहे. कुटुंबियांपासून लांब असलेल्या कैद्यांना सण समारंभाचा आनंद मिळत नाही, तर अनेकांना रक्षाबंधना दिवशी आपल्या बहिणीची आठवण कासावीस करते. अशावेळी कळंबा कारागृह प्रशासनाच्या पुढाकारातून भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊन आणि रोटरॅक्ट क्लबच्या वतीनं कळंबा कारागृहात रक्षाबंधनाचा सोहळा झाला. प्रारंभी कारागृह अधीक्षक विवेक झेंडे यांनी सर्वांचं स्वागत केलं. अशा उपक्रमातून कारागृहात सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. बंदीजन काही तासांसाठी आपली दुःख विसरून जातात, असं कारागृह अधीक्षक विवेक झेंडे यांनी सांगितलं. तसंच सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून गेल्या 15 वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलं. त्यानंतर भागीरथी संस्थेच्या अश्विनी वास्कर, दीपा पाटील, रजनी लिगाडे, दीप्ती पाटील यांनी कारागृहातील बंदीजनांचं औक्षण करून त्यांना राखी बांधली. राखीचा पवित्र धागा बांधून त्यांनाही मानवतेच्या नात्याची अनुभूती दिली. तसंच संस्थेच्या वतीनं कारागृहातील ग्रंथालयाला विविध पुस्तकं भेट देण्यात आली. बंदीजनांनी स्वतःच्या कुटुंबात आनंदी राहण्यासाठी यापुढं गुन्हेगारीचा मार्ग सोडावा, अशी कळकळीची विनंती संस्थेच्या कार्यकर्त्या अश्विनी वास्कर यांनी केली. यावेळी कारागृहाचे उपअधीक्षक साहेबराव आडे, कर्मचारी विठ्ठल शिंदे, dhananjay mahadik, युवा शक्तीचे सुनील वाडकर यांच्यासह कर्मचारी आणि बंदीजन उपस्थित होते.